विद्या प्रतिष्ठानच्या परिसरामध्ये जाणार आहे. तिथून आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर, तुमची आताची पोझिशन आणि काय चाललंय, लोकांच्या प्रतिक्रिया आणि नेमके काय घडामोडी घडतायत? ज्ञानेश्वर.
आता अजित पवार यांचं पार्थिव ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे तिथे मी उभा आहे. माझ्यासोबत काही हे सगळे लोक आहेत. प्रचंड अशी गर्दी अगदी दूरपर्यंत. हे जी वॉल कंपाऊंड आपण पाहतो या वॉल कंपाऊंडवर देखील मोठी गर्दी आपल्याला सगळ्या समर्थकांची बघायला मिळते आहे. अगदी जिथे जागा मिळेल तिथे सगळे लोक अजित पवार यांचं शेवटचं दर्शन घेण्याच्यासाठी म्हणून जिथे आपल्याला जागा मिळेल तिथे उभे आहेत. अगदी आपण बघितलं झाडांवर देखील काही लोक तिकडे उभे आहेत आणि संपूर्ण या भागात लोकांची कशी गर्दी जमलेली आहे ते आपण बघतोय. कशा पद्धतीनं तुमचा आणि दादांसोबतचा संपर्क राहिलेला आहे, काय आठवणी आहे?
40 वर्षापासूनचा संपर्क आहे. 1981 ते 2026 ज्यावेळेस आम्ही शाळेत होतो त्यावेळेस अजितदादा MS हायस्कूलला शिकायचे, मी पण MS.
नुकसान झालं,
अजितदादाचा आणि आमचा कमीत कमी 10 वर्षापासूनचा समोर प्रसंग होता तो, परंतु अजितदादा गेल्याने आमच्या बारामतीला
एक मोठी पोकळी निर्माण झाली.
पोकळी निर्माण झाली.
मोठी पोकळी निर्माण झालेली आहे अशा पद्धतीच्या भावना या सगळ्या लोकांकडून व्यक्त केल्या जात आहेत. जर आपण पाठीमागच्या बाजूला बघितलं तर अजित पवार यांचं जे पार्थिव आहे ते आता बाहेर काढलं जाणार आहे काही वेळात. जी शववाहिनी या ठिकाणी आहे ती देखील सजवलेली आहे. फुलांच्या सगळ्या माळा ज्या आहेत त्या शववाहिनीला या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. आतमध्ये आता जय पवार हे या दवाखान्याच्या आतमधल्या बाजूला आहेत. काही त्यांचे सगळे निकटवर्तीय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत आणि विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी अगदी काही वेळात या ठिकाणाहून हे अजित पवार यांचं पार्थिव आणलं जाईल. त्या शववाहिनीमध्ये पार्थिव ठेवलं जाणार आहे आणि तिथून विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये जिथे व्यवस्था करण्यात आलेली आहे अंत्यदर्शनाची तिथे अजित पवार यांचं हे पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. या सगळ्या भागात अजित पवार यांच्या समर्थकांच्या घोषणा देखील आपल्याला ऐकायला मिळतात. अमर रहे अमर रहे अशा पद्धतीचा नाद या सगळ्या भागात
अमर रहे अजित दादा, अमर रहे.
एकच वादा,
अजित दादा,
वादा
अजित दादा.
आमचा दादा.
पोरकं झालोय अशा पद्धतीच्या सगळ्या प्रतिक्रिया या भागात समर्थकांकडून आपल्याला ऐकायला मिळत आहेत. संपूर्ण बारामती नव्हे संपूर्ण राज्यावर जो दुःखाचा डोंगर अजित पवार यांच्या निधनानं आलाय, हे दुःख जे आहे ते सगळं यांच्या भावनांमधून व्यक्त होताना आपल्याला बघायला मिळत आहे. अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी जी आहे ती विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात झाली.
होय.
मी सध्या रुग्णालय परिसरामध्ये आहे. रुग्णालय परिसरात देखील अगदी अगदी दूरपर्यंत ही सगळी लोकांची गर्दी, पोलिसांनी ही सगळी गर्दी या ठिकाणी पांगवण्याचं काम सुरू केलंय, कारण पुढच्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी जे पुढची प्रक्रिया आहे, अजित पवार यांचं जे पार्थिव आहे ते या ठिकाणाहून बाहेर आणलं जाणार आहे आणि या शववाहिनीतून हे पार्थिव नेलं जाईल विद्या प्रतिष्ठान या ठिकाणी आणि तिथे सगळ्यांना अंत्यसंस्कार या विद्या प्रतिष्ठानच्या ठिकाणी जे आहेत ते उद्या सकाळी 11 वाजता आणि आता अंत्यदर्शन.
होय, अगदी अगदी. ज्ञानेश्वर, तुम्ही राहाच या ठिकाणी, पुन्हा एकदा अपडेटसाठी येऊ तुमच्याकडे. आपण आता विद्या प्रतिष्ठानच्या परिसरात जाऊया. दरम्यान मनोज जरांगे पोहोचलेले आहेत विद्या प्रतिष्ठानच्या परिसरामध्ये आणि अजित पवारांचं अंत्यदर्शन करण्यासाठी ते काही वेळापूर्वी पोहोचलेत. मनोज जरांगे पाटील. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर हे याच परिसरात आहेत. संदीप, जनसागर लोटलेला आहे विद्या प्रतिष्ठानच्या परिसरामध्ये, हे आपल्याला दृश्यांमध्ये दिसतच आहे. भावनाही उत्कट आहेत सगळ्यांच्या. आपला नेता आपल्यातून हिरावला जाणं याचं खूप मोठं दुःख आज बारामतीकरांना आणि महाराष्ट्रभरातल्या कार्यकर्त्यांना दिसतंय.
अगदी नम्रता, हे सगळं दुःख झेलत बारामतीकर आणि महाराष्ट्रातला अजितदादांच्यावर निस्सीम प्रेम करणारा कार्यकर्ता जो आहे तो आतापासूनच आपण पाहतोय विद्या प्रतिष्ठानच्या परिसरात जमायला सुरुवात झाली आहे. हा टॉप अँगल ही दृश्य मी दाखवतोय पुढारी न्यूजवर की आता जवळपास हजारो कार्यकर्ते किंवा जे चाहते आहेत, दादांवर प्रेम करणारे जे आहेत ते सगळेजण या विद्या प्रतिष्ठानच्या या मैदानावर दाखल झाले आहेत. ज्ञानेश्वरनं सांगितल्याप्रमाणे काही वेळानंतर जे ते पार्थिव रुग्णालयामधून इथं आणण्यात येईल आणि यापूर्वी पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी शरद पवार, सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आणि त्यानंतर आता त्यांचं पार्थिव जे अजित पवारांचं ते याच विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर आणलं जाणार आहे. मैदानाच्या मध्यभागी आपण पाहतो एक टँकर आणि जेसीबीद्वारे जी तयारी सुरू आहे तिथं अंत्यसंस्कार जे आहेत ते उद्या सकाळी 11 वाजता केले जाणार आहेत. पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्री देखील त्या अंत्यसंस्काराच्या वेळा उपस्थित असतील. आणि आपण जर पाहिलं तर मैदानामध्ये एका बाजूलाही तुरळक गर्दी दिसते, मात्र दुसऱ्या बाजूला हे खचाखच भरलेलं मैदान, ज्या ठिकाणी आता काही वेळातच हे पार्थिव आणून अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. नम्रता, पाहायला गेलं तर यामध्ये महिला आहेत, लहान मुले आहेत, तरुण मुलं मुली देखील आहेत, जे दादांवर प्रेम करणारी बारामतीकर आहेत किंवा महाराष्ट्रातले इतर भागातले आहेत, ते सगळेजण सध्या बारामतीकडे येतात आणि संपूर्ण रात्रभर हे पार्थिव नम्रता याच विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर ठेवलं जाणार आहे, जेणेकरून सगळ्या नागरिकांना अंत्यदर्शन घेता येईल आणि मगच त्यानंतर उद्या अंत्यसंस्कार जे आहेत ते केले जाणार आहेत. काही वेळापूर्वी शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली की हे अपघाती निधन आहे, त्याबाबत कुठलं राजकारण देखील करू नये. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनीही कार्यकर्त्यांना काही वेळापूर्वी येऊन शांततेचं आवाहन केलं होतं. एकंदरीतच उद्या तर हे सगळं मैदान भरलेलं असेलच, मात्र आता काही वेळातच रुग्णालयामधून हे पार्थिव रवाना झाल्यानंतर याच विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर ते पार्थिव आणलं जाईल आणि संपूर्ण रात्रभर या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी ते ठेवलं जाणार आहे. नम्रता.
अगदी संदीप, धन्यवाद. आणि तिकडे ज्ञानेश्वर सुद्धा रुग्णालय परिसरात आहेत, त्यांचेही आभार. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स आम्ही जाणून घेत राहू.